Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
सर्पदंशाने 5 वर्षीय बालकाचा मृत्यू. वडिलांसोबत अंथरुणात झोपलेला असताना चावला साप. इसरूळ येथील घटना. अतिविषारी मण्यार जातीच्या सापाने दंश केल्याने घरात झोपलेल्या एका 5 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना चिखली तालुक्यातील इसरूळ येथे घडली आहे. दिनांक 24 सप्टेंबरच्या रात्री इसरूळ येथील शेख मेहबूब शेख गफूर हे नेहमीप्रमाणे आपला 5 वर्षीय मुलगा अल्तमास याच्यासोबत घरामध्ये खाली अंथरूण टाकून झोपलेले असताना सकाळी 5:30 वाजण्याच्या दरम्यान त्यांना त्यांच्या मुलाच्या रडण्याने जाग आली. त्यांनी उठून पाहिले असता अंथरुणावर साप दिसला. मुलाला कुठे साप चावला का म्हणून मुलाच्या अंगावर त्यांनी निशाण शोधले असता त्यांना दिसून आले नाही. त्यानंतर लगेच त्यांनी सापास मारून सोबत घेऊन मुलाला उपचारासाठी चिखली येथे प्रथम डॉक्टर दळवी, डॉक्टर धनचे व नंतर योगीराज हॉस्पिटल येथे भरती केले. परंतु साप खूपच विषारी असल्याने व सकाळची वेळ असल्यामुळे त्याच्यावर वेळीच उपचार न झाल्याने बालकाचा दुर्दैवी अंत झाला. या घटनेने गावात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.